की महाराष्ट्रात देखील मणिपूर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राची अवस्था सामाजिक आणि सध्याच्या परिस्थितीवरती त्यांनी भाष्य करताना हे उदाहरण दिलं.
महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. विरोधकांना खोट्या प्रकरणात अडकवणं किंवा तुरुंगात टाकणं यासाठीच फक्त गृहमंत्रालयाचा वापर होतो आहे. आणि आपल्या पक्षाचे जे गुंड, लफंगे, चोर आहेत त्यांना संरक्षण देणं. गृहमंत्री फडणवीस यांना यांनी ज्यांना ज्यांना संरक्षण दिलेलं आहे पोलिसांचं, त्यातले ऐंशी टक्के लोक लफंगे आहेत. पहा ना तुम्ही, त्यांच्यावर खटले आहेत, लफंगे आहेत, चोऱ्या माऱ्या दरोडे. तुम्ही यादी काढा त्याचा, हा हे सद्गृहस्थ आहेत, यांना इतकी सुरक्षा द्यायचं कारण काय, हा आमचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये मुंबईमध्ये अशा प्रकारच्या असंख्य लोकांना संरक्षण दिलं आहे. एकनाथ शिंदे गटात कोणी प्रवेश केला की लगेच संरक्षण.